दिसते. तुमच्याकडनं या आरोपीला काय करता येत नसेल त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा चौरंग करू. मग शिवसेना काय दाखवून देऊ. मग शिवसैनिक पेटून उठतो, तणावाचं वातावरण निर्माण होतं. मग हे शिवसैनिक अशा प्रकारे वागतात आणि शिवसेनेची आणि शिवसैनिकांची बदनामी करायची, हे जे षडयंत्र सरकार ते नराधम सापडले नाहीत, त्याची शोधमोहीम आम्ही शिवसैनिक म्हणून घेऊच. आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची काळजी कशी घ्यायची हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
मुंबईतील शिवाजी पार्क परिसरातील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची एका अज्ञात व्यक्तीकडून विटंबना करण्यात आलेली आहे. त्यांच्या पुतळ्यावरतील लाल रंग फेकून त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. या सगळ्या घटनेनंतरनं तेथील परिस्थिती अत्यंत तणावाची निर्माण झाली आहे. मात्र या सगळ्या घटनेनंतरनं महाराष्ट्रातील शिवसैनिक जे ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यातही तशीच काहीशी परिस्थिती देखील आहे. आता आपल्यासोबत ठाकरे गटाचे शहराध्यक्ष संजय मोरे आहेत. दादा, सर्वप्रथम तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे या सगळ्या प्रकरणावरती?
तमाम शिवसैनिकांची मायमाऊली मासाहेब MeenataiThackeray यांनी आम्हा तमाम शौर्य शिवसैनिकांची कायम काळजी घेतली. राजकारणापासून कायम दूर असलेल्या सर्वच पक्षामध्ये त्यांच्याविषयी आदराची भावना हो होती आणि सर्वांच्या अशा लाडक्या आमच्या मायमाऊली मासाहेब MeenataiThackeray यांच्या पुतळ्याची विटंबना होते. हे असे नराधम यांच्यामध्ये एवढी डेअरिंग येते कुठून? कोणाचा वरदहस्त यांच्यावर आहे हे पहिलं शोधून काढणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था यामुळं किती ढासळली गेलेली आहे हे यातनं दिसतंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरोडे पडतायत, अत्याचार होत आहेत, दंगली होत आहेत, खून पडतायत, तरी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचाराच्या रणधुमाळीत मशगूल आहेत, दौरे करतायत सातत्यानं, पण जनतेची त्यांना अजिबात काळजी नाही. जनतेची नाहीच नाही, परंतु आमच्या मासाहेबांचा पुतळासुद्धा सोडला जात नाही. एवढी डेअरिंग या नराधमांची वाढली आहे. हे जे कोणी नालायकपणाचं कृत्य ज्यांनी केलं आहे त्यांना शोधून काढणं फार गरजेचं आहे. C C T V footage त्या ठिकाणी आहे. मग पोलीस खातं काय करतंय, गृह खातं काय करतंय, अशी विचारणा तमाम महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी करताना दिसते. तुमच्याकडनं या आरोपीला काय करता येत नसेल त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा चौरंग करू. मग शिवसेना काय दाखवून देऊ. पहाटेच्या अंधारामध्ये असली कृत्य करायला तुमचे हात धजावतात, आमच्या समोर करून दाखवा, मग शिवसैनिक काय आहे ते आम्ही दाखवून देऊ.
अ, यामागे अ, काही कारण असू शकतं का असं विटंबना करण्याचं किंवा जाणून बुजून हे सगळं केलं जातंय तणाव निर्माण करण्यासाठी, असं काय वाटतं?
ठाकरे परिवार. ठाकरे हं.
तू थांब, तू थांब, तू
मी धरते मी
ठाकरे
परिवार एकत्र.
ठाकरे परिवार एकत्र आल्यामुळं या गोष्टी यांना पचत नाही. जाणून बुजून आमच्या माता माऊलीच्या अंगावर हे जे कृत्य केले ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि कृपया आम्हाला असं म्हणण्याचं हे तात्पर्य हे आहे की गृह खातं हे झोपलेलं आहे, पोलीस खातं झोपलेलं आहे आणि भाजपची सत्ता हे महायुतीची सत्ता असतानासुद्धा ह्या लोकांनी जाणून बुजून आमच्या ठाकरे परिवारावर असे कृत्य केले त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
या संपूर्ण प्रकरणानंतरनं त्या परिसरात एक तणावजन्य परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे.
हे सगळं मुद्दामून चाललंय. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या निवडणुका या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये होऊ घातल्यात. कुठेतरी सरकारच्या पायाखालची वाळू सरकतीये आणि सरकारच्याच आशीर्वादानं या गोष्टी घडतात की काय अशी शंका मला या ठिकाणी येते की सरकारला पराभव दिसू लागलाय. दोन्ही ठाकरे बंधूंना हे लोक घाबरलेत की येणारी सत्ता आमच्या हातातनं जातं की काय. अनेक नगरसेवक फोडले, आमदार फोडले, निवडणुका त्या ह्याच्यावर होत आहेत, पण त्यांना अजूनही शाश्वती नाही आहे की ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आमच्या हातातनं जातात की काय. म्हणून एखादे असे गुंड पकडायचे, त्यांना मोकाट सोडायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं. मग शिवसैनिक पेटून उठतो, तणावाचं वातावरण निर्माण होतं. मग हे शिवसैनिक अशा प्रकारे वागतात आणि शिवसेनेची आणि शिवसैनिकांची बदनामी करायची, हे जे षडयंत्र सरकारचं आहे हे आता तमाम जनता ओळखून आहे.
यापुढे आता ठाकरे गटाची काय भूमिका असणार आहे? पुण्यात देखील याच्या कशा प्रकारे निषेध व्यक्त करण्यात येणार आहे?
आज सकाळीच आमचे शिवसेनेचे नेते त्या ठिकाणी पाहणी करून आले. सन्माननीय राजसाहेब ठाकरेसुद्धा त्या ठिकाणी पाहणी पाहणी करून आले. त्यांनी पोलिसांना तशा सूचनासुद्धा केलेल्या आहेत. जर ते नराधम सापडले नाहीत त्याची शोधमोहीम आम्ही शिवसैनिक म्हणून घेऊच. आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची काळजी कशी घ्यायची हे आम्हाला चांगलं माहिती आहे. याआधी पण शिवसेना प्रमुखांनी सरकारची सुरक्षा यंत्रणा धुडकावून लावली होती आणि त्यांच्या सुरक्षेचं काम शिवसैनिकांना हाती घेतलं होतं आणि ती सुरक्षा अभेद्य असते आमची, ती सुरक्षा आम्ही पुरवू. पण या नराधमांना आणि या सरकारला आम्ही सळो की पळो करून सोडू.
नक्कीच आता आपल्यासोबत ठाकरे गटाचे कार्यकर्ते होते. अगर जर त्या आरोपीला पकडलं नाही तर आम्ही सरकारला सोडणार नाही अशा प्रकारे इशारा ठाकरे गटाकडून देण्यात येतोय. तसंच पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील जे शिवसैनिक आहेत ते एकंदरीत आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.